आता माझ्यासोबत आहेत गंगू आजी, गंगूबाई म्हणतात त्यांना. खरंच मी त्यांच्याशी बोलता बोलता काय झालं होतं की माझं राहून गेलं होतं. आजी, कशासाठी आलेला आहात म्हटलं तुम्ही इकडे? म्हणजे दरवेळेस येता का?
इकडं आपल्या येड्याला.
अच्छा, येडा पूर्ण झालाय का?
नाही ना, सकाळी करायचं आहे सोमवार.
सोमवारी करायचा आहे. सध्याला ब्रह्मगिरी फेरा जो आहे किंवा ब्रह्मगिरी केलं ना, तर ब्रह्मगिरीचा जो फेरा आहे, अंजनी पर्वत.
हो, केला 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 केला. आता हे अंजनी पर्वत.
मग तुम्ही दरवर्षी येता की कसं काय?
दरवर्षी औंधा चालू आहो.
याच वर्षी आलेला तुम्ही. खूप मोठं कुटुंब आलेलं आहे किंवा गावातली सगळी लोक आहेत, 40-50 लोक आलेली आहेत. ही मुलं 150 लोक. मी आत्ताच म्हटलं की अगदी छोटे छोटे गावातून असेल असे सगळे गोष्टी. आणि बघा ना, वय आजी वय काय?
वय 60च्या वर झाली आता.
60.
80 झाली असेल.
खरं तर शिकलेलं नसल्यामुळे यांना अशिक्षित मी असं कायमच म्हणतो असतो की अशिक्षित खरं तर आमच्यासारखी शिकलेली माणसं असतात की यांचं व्यवहार ज्ञान, यांच्या सगळ्या गोष्टी, समाजाकडे बघण्याची भूमिका खूप वेगळी असते. तर आजही या वयात त्या 80 पर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि त्या अगदी सहजपणे, म्हणजे खरं तर त्याच नाही तर अगदी तिकडे पण काही आजी असतील त्या सगळ्या येत आहेत. तर थोड्या वेळाने तुम्ही सगळेजण किंवा एक तासाभरात 2 तासानंतर तुम्ही सगळे युट्यूबला याल. चला, जय श्रीराम. राऊत सर म्हणत असतील आज सरांनी अख्खं इथून तिथून लोक सगळे कव्हर केलेत. खूप मोठ्या प्रमाणात, म्हणजे 70-80 लोक तो कुटुंब आहे. आणि वरती मागच्या वेळेस मला वाटतं इथे ज्यावेळेस मी आलो होतो त्यावेळेस इतक्या पायऱ्या नव्हत्या, यावेळेस थोड्याशा पायऱ्या केलेल्या आहेत. म्हणजे हे 3-4 वर्षापूर्वीची गोष्ट असावी की इथे इतक्या पायऱ्या नव्हत्या. आणि मग मी इथून गेलो होतो या जागेवरून. पाऊस असल्यामुळे, चिखल असल्यामुळे आपल्याला जाता येत नाही तिथून.